खऱ्या आयुष्यामध्ये तू ऑलरेडी बाबा झाला आहेस, तुला लहान मुलगी आणि ती भयंकर गोड आहे. मला सांग, पहिल्यांदा जेव्हा कळलं की असं असं आहे, आता तू आई बाबा तुम्ही होणार आहात, पहिलं एक काय कसं कशा पद्धतीने सांगितलं होतं तुला? कसं काही सरप्राईज दिलेलं का काय केलेलं संहिताने?
नाही नाही, सरप्राईज नाही, मीच प्रेग्नन्सी टेस्ट जाऊन घेऊन आलो होतो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. धमाल चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि ज्याचं नाव आहे एक दोन तीन चार आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत या धमाल चित्रपटामधले धमाल कलाकार vaidehi parshurami आणि nipun dharmadhikari. Hi, कसे आहात?
Hello, hi hi, मस्त, सुपर.
किती थकल्यात बोलून बोलून?
नाही नाही, ते थकलो नाहीये, भूक लागली. नाही नाही, पण आम्ही जास्त एक्सायटेड आहोत कारण का आत्ताच ट्रेलर लॉन्च झालाय, त्यामुळे आता उत्सुकता आहे की लोकांची प्रतिक्रिया काय असेल त्यावर हे बघायला.
ते पोटात गोळा आलाय का भूक लागली आता कळत नाही, कन्फ्युज व्हायला झालंय.
का पोटात बाळ आहे?
ते कळेल आता ह्याच्यात.
सॉरी होते कडे.
तर निपुण, मला सांग, मी आल्यापासून ना बघत होते, तू ट्रेलर जितके वेळा दाखवलं ना तितके वेळा तू प्रत्येक वेळेस ना जसं बारकाईने बघत होतास. मला सांग, प्रत्येक वेळी बघताना काय नवीन जाणवलं त्या ट्रेलरमध्ये?
नाही, मी पहिल्यांदा बघत होतो ट्रेलर. म्हणजे मला मी सांगितलंच होतं की मला आता ह्याच्या या सगळ्या प्रोसेसमध्ये मी फारसा पडत नाही, कारण का वरूनच अर्थ अर्थात हे सगळं बघतोय, त्यामुळे मी पहिल्यांदा बघत होतो, त्यामुळे बारकाईनेच बघत होतो की अरे हे काय, कोण, कसं दिसतंय. आणि एस्पेशली मी पहिल्यांदा असा दिसणार आहे तर मग कसं कसं म्हणजे लोकांना आवडतंय नाही आवडतंय, आवडेल नाही आवडेल माहिती नाही, तर ते बघत होतो जास्त करून.
वैदेही, काय वाटलं या लुकमध्ये स्वतःला बघितल्यानंतर? इतका तू कदाचित आधी बघितलं असशील, पण आता सगळ्यांबरोबर आपण एक बघितलं की वेगळा माहोल.
अ, पोटात गोळा आला होता खरं तर. मी आल्या आल्या ह्याला म्हटलं की आत्तापर्यंत सगळं छान, हा आता येणार आहे ट्रेलर वगैरे सगळं बरोबर आहे, पण आता ॲक्च्युली लोक हे पाहणार आहेत या विचारानेच पोटात गोळा आला होता. कारण तू म्हणालीस तसं मी स्वतःला पाहिलंय, या प्रोसेसमधनं गेले, आम्हाला भयंकर मजा आली आहे, आम्हाला माहिती आहे की आम्ही एक अ, चांगली कलाकृती प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न केला आहे, हे सगळं माहिती आहे. पण आता खरंच लोकांनी पाहिल्यावर लोकांना काय वाटणार आहे या प्रतिक्रियेची I think एक अ, त्याचं एक दडपण हलकंसं असतं ना, ते जरासं जाणवलं मला. पण ट्रेलर पाहिल्यावर मला खूप मजा आली आणि अ, मला अशी आशा आहे की प्रेक्षकांना सुद्धा ट्रेलर पाहून त्यांच्या मनातही उत्सुकता निर्माण होईल आणि त्यांनाही अ, हा सिनेमा पाहावासा वाटेल.
डेफिनेटली. आणि निपुण, खऱ्या आयुष्यामध्ये तू ऑलरेडी बाबा झाला आहेस, तुला लहान मुलगी आणि ती भयंकर गोड आहे. मला सांग, पहिल्यांदा जेव्हा कळलं की असं असं आहे, आता तू आई बाबा तुम्ही होणार आहात, पहिलं एक काय कसं कशा पद्धतीने सांगितलं होतं तुला? कसं काही सरप्राईज दिलेलं का काय केलेलं संहिताने?
नाही नाही, सरप्राईज नाही, मीच प्रेग्नन्सी टेस्ट जाऊन घेऊन आलो होतो.
तिला
सो
म्हणजे यात काय केलंयस तेच केलेलं
सरप्राईज होतं.
मी त्या म्हणजे हा चित्रपट लिहिला होता आणि मग विहा होणार आहे हे कळल्यावरती तो जरा सीन बदलला, मी जे आमच्या आयुष्यात खरंच घडलं त्याच्यानुसार थोडंसं लिहिलं.
तू?
पण आम्ही म्हणजे आम्हाला हवंच होतं मूल आणि त्यासाठी आम्ही जेव्हा माझी प्रेग्नंट आहे हे कळलं तेव्हा आम्हाला खूप म्हणजे प्रचंडच आनंद झाला होता. आणि तो म्हणजे मला अशा प्रकारचा आनंद कधीच झालाय असं मला वाटत नाही. सो
How sweet.
म्हणजे आई वडिलांची काय पहिली रिॲक्शन होती लुक बघितल्यानंतर?
सरप्राइझिंगली त्यांनी ही फिल्म पण पाहिली आहे आधी, त्यामुळे त्या दोघांची पहिली प्रतिक्रिया तर अर्थातच खूप त्यांना आनंद झाला होता की असं काहीतरी वेगळ्या पद्धतीचा सिनेमा करायला मिळतोय, वेगळा
अच्छा, ओके. तुझी ही भूमिका पण खूप वेगळी आहे की जो प्रत्येक वेळेला तुझे मगाशी म्हणालीस की तू खूप निवडून घेतेस ठराविक सिनेमे.
प्रयत्न हाच आहे की कलाकार म्हणून मला किती एक्सप्लोअर करता येत आहे आणि प्रेक्षकांना किती वेगवेगळ्या पद्धतीची पात्र त्यांच्यासमोर मांडता येत आहेत. त्यात हे असं पात्र आलं की जी आजच्या काळातली एक यंग मुलगी पण प्रचंड इंडिपेंडंट, वेगळी विचारसरणी असलेली ही मुलगी आहे आणि अनेक धाडसी निर्णय एकामागे एक घेते समीरच्या साथीने. हे जेव्हा कॉन्सेप्ट जेव्हा कळली होती घरी, मी माझ्याबरोबर माझ्या आईने स्क्रिप्ट आम्ही एकत्रच ऐकली होती पहिल्यांदा, त्यामुळे आईला तर प्रचंड आवडली होती आणि ती भयंकर एक्सायटेड होती. पण वडिलांना पण जेव्हा कळलं तेव्हा त्यांना कुठेतरी या गोष्टीचाही आनंद झाला की त्यांनाही वरुण दिग्दर्शक म्हणून खूप आवडतो, त्यामुळे त्यांना ह्याचा आनंद झाला की हा तुझ्याकडनं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं काम काढून घेईल, ह्याची त्यांना एक उत्सुकताही होती आणि कुठेतरी एक त्यांना छान वाटत होतं की असं काहीतरी माझ्या बाबतीत घडणार आहे, त्यामुळे कलाकार म्हणून पुढे पुढचं पाऊल टाकण्यासाठी मदत होईल. आणि अर्थातच जेव्हा फिल्म पाहिली तेव्हा मला आठवतंय, माझ्या वडिलांनी मला कॉल केला, मी समोर नव्हते त्यांच्या, मी वेगळ्या शहरात होते, त्यांनी मला कॉल केला आणि ते मला असं म्हणाले की सगळ्यांनी आपापली कामं उत्तम केली आहेत, पण वरुण आणि निपुण या दोघांनाही शंभरापैकी शंभर मार्क आहेत.
हा हा, क्या बात आहे,
ही हे त्यांचे शब्द आहेत आणि यातला एकही शब्द खोटा नाही आहे. आणि मला इतकं बरं वाटलं होतं हे ऐकून की त्यांना फिल्मही आवडली आहे आणि त्यांना असंही म्हणजे त्यांची त्याच्यानंतर त्यांची एक्साइटमेंट आणखीन वाढली की ही फिल्म रिलीज कधी होणार आहे, ही प्रेक्षकांना कधी पाहायला मिळाली. बरं बाय the way मला शंभर मार्क नाही मिळाले, मला अठ्ठ्याण्णव मार्क मिळाले त्या सगळ्यात, पण अठ्ठ्याण्णव तरी त्यांनी दिले ह्याचा मला आनंद आहे. आणि त्या दोघांनाही खूप आनंद आहे की फायनली आता ही फिल्म प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
क्या बात आहे. बरं, आता तुम्हाला प्रश्न खूप झाले असतील आतापर्यंत, आपण जरा एक वेगळं काहीतरी करू, आपण छान एक रॅपिड फायर घेऊयात. मी तुम्हाला काही प्रश्न विचारते ज्याची तुम्हाला पटापट आणि खरी खरी उत्तर द्यायचे.
ओके.
ओके,
सगळ्याची उत्तरं सगळ्याची उत्तरे खाण्याचे पदार्थ येणार तुझ्या लक्षात येत नाही, पण ठीक आहे.
बरं, मग सुरुवात खाण्यापासून करूयात. दोघांपैकी कोणाच्या हातची डिश आम्ही डोळे मिटून खाऊ शकतो?
अमेय वाघ.
अरे दोघांपैकी म्हणजे वैदेही,
अच्छा, दोघांपैकी हे आहेच आहे आम्ही इथे नाहीये, इथे एक नाहीये आपल्यात.
पण ऍक्च्युली त्यांनी खरं उत्तर दिलंय.
इतका मिस करतोस तू आम्हाला.
नाही, त्यांनी खरंच खरं उत्तर दिलंय. अमेय वाघ उत्कृष्ट स्वयंपाक करतो, त्यामुळे डोळे झाकून हो त्याच्या हातचं खाऊ शकतो.
हो, पण मला असं वाटतं ही चांगलं मी मी त्यातल्या त्यात हिनी माझ्या हातचं बहुतेक मी मी खिचडी, चहा आणि ऑमलेट हे हेच बनवू शकतो.
बरं करते मी, म्हणजे त्यांनी अजून खाल्लं नाहीये फार काही ह्या माझ्या हातचं.
युनिव्हर्सल आहे मला वाटतं, हे हे बनवू शकतो कोणी.
हेच बनवू शकतो असं मी मी बनवते सगळं आणि बरं बनवते असं मला वाटतं, कारण जेवढ्यांनी खायले खाल्लंय माझ्या हातचं त्यांनी सगळ्यांनी कौतुकच केलंय.
खाल्लं ते चांगलं.
दोघांमध्ये जास्त आगाऊ कोण आहे?
आगाऊ मीच असेल.
आम्ही दोघंही दिसत नाही ह्याची जी एक इमेज आहे कास्टिंग काउचमुळे, त्यामुळे असं वाटू शकतं की हा जास्ती आगाऊ आहे, पण मीही तितकीच आगाऊ आहे.
रोस्ट कोण छान करू शकतं?
रोज मी.
अर्थात काहीच वाद असू शकत नाही यात. आणि केलंही म्हणजे क- करतच असतात सतत.
हो, इथे मगाशी बघितलं.
हो, अच्छा, ओके.
बरं, जर का दोघांपैकी दोघं जण समजा ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाशी तरी वाजलं तर जिंकून बाहेर कोण येईल? थोडी छान.
हो, सायली त्याच्यावरूनच इन्स्पायर्ड आहे. म्हणजे आमच्यात सायली आणि समीर मध्ये खरं हे काय आपण म्हणू, हिरो सायलीच आहे दोघांमध्ये, फिल्मची हिरो.
जर का तुम्ही दोघं जण एक प्रोडक्ट असतात तर त्याची टॅगलाईन काय ठेवली असते एकमेकांसाठी सांगायचं, काहीतरी अशी कॅची फनी अशी मस्त.
दोघं प्रोडक्ट असलो असतो तर.
म्हणजे वेगवेगळे, म्हणजे तिचं तू सांगायचं आणि तिने तुझं सांगायचं.
माझंही तूच सुचव. अच्छा, ओ अच्छा असं.
अच्छा, ओ ओ the real beauty is inside.
हा, असं आहे, असं आहे. ओ,
सहकलाकार असावा तर असा. अं, हम्म बापरे, एकतर क्वर्की काही सुचत नाही मला फार.
मी मला वाटतं मराठीत सांगावे, खरं सौंदर्य मनाचं सौंदर्य.
वा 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 वा.
आणि स्वतःच स्वतःसाठी घेतलंय म्हणून.
नाही नाही, मी तिच्यासाठी सांगत होतो.
अच्छा, तिच्यासाठी सांगितलंस.
हो ना,
ओ, जे
हो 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 हा,
हो सॉरी,
मगाशी सांगितलंस ते सांगितलं.
ते ते त्यांनी बेसिकली
हो हो
हा, ते त्यांनी मराठी
मराठीत ट्रान्सलेट केलं.
ट्रान्सलेट केलं
ट्रान्सलेट केलं.
अं,
तू वेळ घेतेस का? मी तोपर्यंत पुढचा प्रश्न विचारते.
वेळ म्हणजे मला काही सुचत नाहीये. मला असं वाटतं प्रोडक्ट
आहेस. इथपासून चालू आहे तुझं.
नाही, माझं असं आहे की अं,
The one who can do everything.
ह्याचंच असं म्हणणं आहे बरं का. मी म्हणणार होते की दिसतं गोड पण अं, आहेत वाढ. हम्म जमलंय मला हे.
कोणी घेणार नाही विकत हे प्रोडक्ट <laughs> या टॅगलाईनवर.
जर का एकमेकांबद्दल एक अफवा पसरवायची झाली तर काय आवडेल पसरवायला?
अफवा, nipun dharmadhikari रिटायर होतोय.
अफवा. अफवा काय होईल? वैदेहीने खाणं सोडून दिलं.
हा,
<laughs> वैदेहीचा आज उपास आहे.
वर्षातनं एकच दिवस असतो तो, पण ठीक आहे.
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. वेळाभावी जर आपण रॅपिड फायर आवरता घेतो, नाही तर माझ्याकडे अजून खूप प्रश्न होते, पण I am damn sure की नेक्स्ट तुमचं जे प्रोजेक्ट येईल त्याच्यामध्ये आपण खूप गप्पा मारू आणि पुन्हा मला तुम्हाला एकत्र बघायला आवडेल. आणि या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा. जाता जाता सगळ्यांना काय छान छोटंसं एक अपील करा.
<laughs> जसं सगळे आम्ही म्हणतोय अ, इथे आल्यापासून की तरुणाईची कौटुंबिक फिल्म ही आहे, तरुणाईचा कौटुंबिक चित्रपट हा आहे. त्यामुळे अ, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, तुमच्या आईवडिलांबरोबर, तुमच्या नातेवाईकांबरोबर सगळ्यांना घेऊन किंवा एकटे अ, जाऊन चित्रपटगृहात तुम्ही हा सिनेमा पाहू शकता. एकोणीस जुलैपासून एक दोन तीन चार तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की पहा.
क्या बात आहे.
जे Vaidehi म्हणाली ते.
Same mama mama.
मामा.
Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Thanks a lot.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.